गुंडागिरी व दडपशाही विरुध्द कारवाई व्हावी म्हणून जिल्हाधिकारी कार्यालय समोर आमरण उपोषण. निपाणी पांडगाव शिवारातील भूक्रमांक दोनशे त्रेसष्ट दोनशे चौपन्न पन्नास आर एक हे बत्तीस हे क्षेत्र श्री कारभारी वेसू राऊत यांच्या नावे असून सदरचे क्षेत्र वर्षानुवर्षे सरस्ते व्यक्ती व त्यांची पत्नी जाईबाई कारभारी राऊत कसत असतात. गुंड प्रदुनीचे सदमा व्यक्ती बाबासाहेब भाऊराव साळवे निपाणी वहगाय पवन कारभारी कांडळकर फडेगाव हे सदस्पी जमीन कसू न देता वारंवार मारहाण करून सदृक्ष जमिनीची ताबा घेण्याच्या हेतून मानसिक व शारीरिक त्रास देत तरी या व्यक्ती विरुद्ध कारवाई होणेकरिता आमरण उपोषण करीत आहोत. ई बाई कारभारी राकत कारभारी येनू जडत.
राहणार लिपणी वडगाव, चारी नंबर नऊ. माझ्या अशी वावरामध्ये दोनशे त्रेसष्टमध्ये मला फसवणूक केली. माझा नवरा येडा बागडा भोळा बावडा वाघ होता. खंडोबाचा मालक नावावर पोट भरीत होते. आम्ही ऊस तोडीत होते दोन हजारमध्ये. माझ्या लहान लहान मुली होत्या, त्या मुलींना येऊन तलाठी दम द्यायचा, दम द्यायचा, तलाठ्याने दम दिला. दम दिल्यावर आम्ही गुरुवारी दिवस गेलो. आमचे कोणत्या तलाट्याने अंगठे घेतले फसून टामपोर शंभर रुपयाच्या. तिथून पुढं आम्हाला त्यांनी फसवणूक केली. फसवणूक केल्यानंतर दोन हजारमध्ये आम्हाला आत्तापर्यंत कितकं तकलीफ झाली. माझं घर फोडलं, माझे लाईनीचे पोल तोडले, माझ्यावाले लाईटी नेल्या तोडून. परत तुम्हाला सांगते, माझा दोन एकर ऊस जाळला, परत माझे भांडे कुंडे फोडले. मला आत्ताही सध्या घर येडवाकडं केलं होतं, ते पडून गेलं माती कामामध्ये. आता मला राहायची कुठं सोय नाही. माझ्या वावरात येतो बाबासाहेब भाऊराव साळ्या, त्यांनी दोन हजारपासून जमीन खातो. माझा खर्च द्यावा, माझे काय झालेले आत्तापर्यंत त्यांनी माझे पिकाची वसुली द्यावा. आणि माझे दो दोन हजारपासून एकरी दहा पोते होते. आता माझं तीन एकर रान आहे, त्या तीन एकरामध्ये तीस पोते वर्षाला, ते वर्षातून साठ पोते दाणी आणि ऊस ऊस जातो वर्षाला, ड वर्षाआड ऊस जातो. तर ऊसाचे कमीत कमी दोन तीन लाख रुपये पेमेंट. आज दोन हजारपासून तर आत्तापर्यंत ते चोवीस पंचवीस आणि एक वर्ष म्हणजे वीस आणि सहा वर्षापासून मी लढत आहे. माझं तेवढी भरपाई पाहिजे मला. आणि माझा नवरा येडा बागडा आज पाच महिने झाले मरून गेला. आता माझ्या नवऱ्याला मारहाण करायचे. आम्ही आज दहा पंधरा वर्षापासून बाहेर होतो. माझा मुलगा त्यांनी दारू पाजून येडा करून ठेवला. एक बाई घरामध्ये घालून त्या बाईना उदास केला सप्रपंचे. यो बबन कारभारी कांदळकर तो म्हणतो माझं वावर आहे, मला मेवना नाही आहे, मी हिस्सा घेतले वाचून राहणार नाही. तो बबन कांदळकरांना त्यांना मारायला लावायचा आम्हाला. ते लोक जोशी लोकचं खूप मोठा लय मोठा जोडजमा आहे. ते लोक लय डाकू आहे. ते लोक
आणि तुमचे खांब बिंब कुणी तोडले सगळे?
हे जोशानी तोडले. आता सध्या तिथं माझे सगळे गाळे तोडून नेले, माझी मोटर चोरून नेली, माझ्या मोटरीत वायर चोरून नेली, केबल चोरून नेली. मी डबल सुद्धा त्याचे माझ्याकड सगळे बिल आहे माझ्याकड. आतापर्यंत मला इतका त्रास झाला, शेजारी पाजारी लोक कोणी मध्ये आले नाही. मला त्यांनी मारहाण केले. मी दोन दिवस कामगार दवाखान्यामध्ये ॲडमिट होते. त्यांनी माझा गोळ्या औषध माझ्या मी पदर भरले, घ घरी सुटून आले. तिथून पुढं मला परत आ महिन्या दोन महिन्यांना परत मारहाण, परत मारहाण, परत मार मार. आज दोन हजारपासून मी आज माझं जवळजवळ पाच जवळजवळ दहा ते वीस लाखाचं माझं उत्पन्न झाले आत्तापर्यंत. माझी उत्पन्न केल्याशिवाय माझी मी फे सगळी उत्पन्न भरपाई करावा. आणि मा संरक्षण मला पोलीस संरक्षण पाहिजे.
एक
माझी जमीन आहे व सासूबाईच्या नाव सासऱ्याच्या नावावर तीन एकर येसू फकीरा राऊत, सा सासूबाईच्या नावावर सोनूबाई वेसू राऊत, तिच्या नावावर साडेचार एकर जमीन. आणि या जमिनीमध्ये अतिक्रम केला. ह्यो पोडगीच्या दाव्यातला आरोपी आहे, ह्यो कुडालचा इसापूरचा आरो आरोपी आहे बबन कारभारी कांदळकर. ह्यो राहतो पडेगावला. यांना डुप्लिकेटपणा करून त्याला त्याला हाती धरून हे पैसे देऊन त्याच्या नावावर जमीन केलेली आहे. असं काही बहिणीच्या नावावर केली. एवढ्या चार पाच महिन्यामध्ये माझा नवरा वारल्यामुळं ते सगळे घोटाळे घाटाळे केले, उलट पालट केली. मी अडाणी बाई असल्या संताना सगळं सुधरून घेतले आणि मी कायदा धरून काम केलेलं आहे. आत्ता माझे नाव खुडून आणि त्याच्यावर पाच सहा महिन्यापूर्वी माझं नाव खुडलेलं आहे. मी विमा उतरायचं म्हणून मी गेले तर विमा काढायला तर म्हणे तुझ्या नावचा उतारा नाही बाई. तू कलेक्टर साहेबाला सांगायचं की मला ही विनम्र विनंती देवा आणि माझं मला माझी सगळं संरक्षण, मला पोलीस संरक्षण रात दिवस पाहिजे.
हां, बोला.
मा.